कारण स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज आपल्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेलेच आहेत. त्याचबरोबर आपला वॉच टाईम आहे तो सुद्धा कंप्लीट झालेला आहे. Everyone good morning. तर आज आहे गुरुवार आणि आज आमचा अचानक प्लॅन ठरलेला आहे स्वामी समर्थांच्या केंद्रात जाण्यासाठी. तर खूप लेट होतं आहे, आता पटपट आवरते. हे इकडं पिलूचा असा आवरलेला आहे बघा आणि बाजूला खूप सारा पसारा आहे, तर बॅकग्राऊंड जरा इग्नोर करा. माझं आवरते आणि लगेच निघतो, त्यानंतर कंटिन्यू करू. So stay tune. मी अशी तयार झालेली आहे, खूप लेट होतं आहे, पळते, बाय बाय. त्यावेळेस नव्हता काय. आमचे दर्शन झालेले आहेत, मंदिराच्या बाहेर आहोत आणि आता निघालो.
घेऊ का मग हिरव्या कलरचं? नाही, लय बेकार. ते काय आवडत नाही मला व्हायचं. त्यापेक्षा हे बरं आहे.
ह्यामध्ये ह्या कापडमध्ये नको नको.
हॅलो एव्हरीवन, तर गुरुवारी आम्ही गेलो होतो स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये. तर त्या दिवशीचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करणं काही पॉसिबल झालं नाही, त्यामुळे आज कंटिन्यू करते आहे. आणि आज कंटिन्यू करण्याचं रिझनसुद्धा आहे, कारण स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज आपल्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेलेच आहेत. त्याचबरोबर आपला वॉच टाईम आहे तो सुद्धा कंप्लीट झालेला आहे. तर आजच मी मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. तर मी तर खूप खूप जास्ती खुश आहे. असं वाटत होतं की मॉनिटायझेशन झाल्याच्या नंतरच तुमच्यासोबत शेअर करावं, पण त्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. अशा आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करायची मला खूप जास्ती एक्साइटमेंट झाली होती, खूप जास्ती उत्सुकता लागली होती, त्यामुळे मग मी आज हे शेअर करत आहे. यस, तर आपलं यूट्यूब चॅनल आता मॉनिटाईज होईल, लवकरच होणार आहे. म्हणजे तशी प्रोसेस मी स्टार्ट केलेली आहे, प्रोसेस केलेली आहे. आता बघूयात कधी मॉनिटाईज होते ते. तर ज्यावेळेस आपण यूट्यूबमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण काम करत असतो ना, तर त्यावेळेस आपल्याला एक हे राहतं की आपल्याला त्या फील्डमध्ये काहीतरी त्याच्याशी रिलेटेड काहीतरी भेटलं पाहिजे. तर आता यूट्यूबमध्ये जसं की हा क्रायटेरिया आहे थाउजंड सबस्क्रायबर आणि फोर थाउजंड वॉच टाईम, तर हा क्रायटेरिया कंप्लीट झाला म्हणजे आपण खऱ्या अर्थाने यूट्यूबर झालो असं समजलं जातं. तर खरंच आज दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले त्याचा आनंद तर आहेच, पण त्याच्यापेक्षाही जास्ती माझा वॉच टाईम कंप्लीट झाला ना, त्याच्यामुळे मी खूप खूप जास्ती खुश आहे. आपण यामध्ये मेहनत घेतोय तर त्याचं आपल्याला काहीतरी फळ भेटतंय की नाही. बरेच जण आता आपल्याला बघतात तर कुणीही विचारू शकतं साहजिकच आहे की यूट्यूबमध्ये तू एवढं हे करतीये तर मग याच्याबद्दल तुला काही भेटतंय का किंवा काय. तर मग आपण भलेही बाकी दुसऱ्यांना काही सांगू न सांगू तो आपला प्रश्न झाला, पण आपल्याला समाधान भेटते की आपण इथे काहीतरी करतोय तर त्याचं चीज झालंय, त्या निदान माझं चॅनल मॉनिटाईज तर झालेलं आहे. तर या गोष्टीबद्दल मला खरंच खूप छान वाटते. मी खूप खूप जास्ती हॅपी आहे. शब्दात एक्सप्लेन नाही करू शकत की किती जास्ती आनंद झालेला आहे ते. आणि लवकरच टू केचं सेलिब्रेशन आणि आपलं वॉच टाईम वगैरे झालेला. ज्यावेळेस आपलं चॅनल मॉनिटाईज होईल ना, म्हणजे प्रोसेसिंगला जर टाकलेलं आहे, ज्यावेळेस त्याचा यूट्यूबकडून ज्यावेळेस रिप्लाय येईल की मॉनिटाईज झालेला आहे, त्यावेळेस ना मी सेलिब्रेशन करेलच आणि त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत तर नक्की नक्की शेअर करणार. तर आज ना मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. तर सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला जसं की मी म्हटलं की स्वामींच्या आशीर्वादाने, तर खरंच यूट्यूबबद्दल ना मी स्वामींचा आशीर्वादच म्हणेल यूट्यूबच्या बाबतीत तरी. जसं की मी म्हटलं होतं की मी सुरुवातीला एक वर्ष यूट्यूबवरती वर्क केलं होतं. अगदी दोन ते तीन महिने यूट्यूबवरती थोडंसं वर्क केलेलं आहे आणि त्यानंतर मग प्रेग्नन्सीमुळे ते काय पॉसिबल झालं नाही, त्यामुळे मग मी काय स्किप केलं ते. एकदा स्वामींच्या केंद्रामध्ये गेलेलो होतो आणि तिथे असाच एक व्हिडिओ काढलेला, तर तो शॉर्ट व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेला आणि त्या व्हिडिओला इतके छान व्ह्यूज गेले ना, त्या व्हिडिओमुळे सबस्क्रायबरसुद्धा खूप जास्ती वाढले. तर त्यामुळे ना असं वाटलं की आपण यूट्यूबमध्ये काहीतरी करायला पाहिजे, अशी स्वामींचीच इच्छा आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि त्या दिवशीपासून मी परत एकदा व्हिडिओज अपलोड करायला चालू केलेलं आणि तो दिवस होता त्या दिवशी माझे अगदी साडेतीनशेच्या जवळपास सबस्क्रायबर होते. आणि आजचा दिवस आहे की आज माझ्या दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. हे अगदीच पाच पाच ते सहा महिन्यांच्या मध्ये झालेलं आहे. तर खरंच त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप जास्ती कृतज्ञ आहे. असाच सपोर्ट आणि आशीर्वाद तुमचे कायम माझ्या पाठीशी असू द्यात. आणि जे कोणी नव्याने माझे व्हिडिओज पाहत असतील तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेला बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि प्लीज प्लीज चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही. तर बस आजच्यापुरतं एवढंच, मी उद्या पुन्हा येईल. सो तोपर्यंत बाय बाय.